शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये ज्या आता सध्याच्या अडचणींमध्ये ज्या ठिकाणी तुमच्या सर्वसाधारणपणे 1 ऑक्टोबरपासून ज्या छाटण्या झाल्या किंवा त्याच्या अगोदरच्या ज्या छाटण्या होत्या त्याच्यामध्ये तुमच्या 15 सप्टेंबर ते सरासरी 1 ऑक्टोबरपर्यंत ज्या छाटण्या झाल्या त्या छाटण्यांमध्ये माल निघताना गोळीगड निघणं, त्याचबरोबर माल कमकुवत निघणं, या बऱ्याचशा अडचणी बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आल्या. परंतु हे सर्व कामकाज करताना आपण याच्यामध्ये कोणती दक्षता घेतली पाहिजे की आपला माल चांगला सक्षम त्या ठिकाणी तयार होईल आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आता हे सर्व नियोजन, या सर्व फवारणी आपण घेत असताना आपण कोणती काळजी घेणं पण गरजेचं आहे हे पण समजून घ्या. त्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव नामदेव रामकृष्ण कडलग, मोबाईल नंबर 9975832551, राहणार हनुमाननगर.
माल भरपूर आहे,
माल भरपूर आहे.
सगळं काम तुमचं ऑक्टोबरचं आहे, बरोबर आहे.
ऑक्टोबरचं हो, ते काम व्यवस्थित आहे आपलं, काही अडचण नाही.
आणि त्या कामामुळे आज 100% माल पण आहे, बरोबर आहे.
हो.
आणि ज्या अडचणी येत आहेत आता लक्षात घ्या, ज्या ठिकाणी अडचणी येत आहेत या काय येत आहेत हे पण समजून घ्या. बऱ्याच वेळेस पावसाचं वातावरण होतं, पाऊस उघडल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी पावसाच्या भरोश्यावर पाणी देणं थांबवले. आता हे समजून घ्या की ज्या ठिकाणी आता हे शेवटचे पाऊस, हे जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाले आणि तुम्ही बऱ्याच बागांमध्ये जर तुम्ही निरीक्षण केलं असेल की ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणी नक्कीच माल तुमचा चांगल्या प्रकारचा तुम्हाला दिसत असेल आणि ज्या ठिकाणी पाणी वाहून जात आहे, पावसाचं पाणी झालेलं आहे म्हणून त्या ठिकाणी पाणी दिलं गेलं नाही, त्या ठिकाणी सुद्धा 100% त्या ठिकाणी अडचणी आलेल्या आहे. त्याच्यामुळे इथून पुढे किंवा याच्या अगोदरचे पण ज्या छाटण्या झाल्या असतील त्यांनी पाण्याची कमतरता झाडाला कुठेही करू नका. पाणी सर्वसाधारणपणे 7व्या 8व्या दिवसाला तुम्ही सुरुवातीला आपण छाटणीच्या वेळेस पाणी देऊन घेतो. 4 तास 5 तास तुम्ही जमिनीच्या प्रतवारीनुसार आपण पाणी देतो. त्याच्यानंतर 5-6 दिवसांनी आपल्याला परत पाणी देऊन घ्यायचे. हे पाणी देत असताना साधारणतः 2 ते 3 तास झाडाला चांगलं पाणी देणं मिळणं त्या ठिकाणी गरजेचं राहील. या पद्धतीने जर पाणी दिलं तर नक्कीच आपल्याला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता याचबरोबर आपण तुम्हाला डोसेस पण मी तुम्हाला सांगितलेले होते मागच्या वेळेस, परंतु परत एकदा सांगतो, आपण सॉइल टेस्टिंग करून जे माती परीक्षण करून जे आपण डोसेस दिलेले ते डोसेस आपण 100% व्यवस्थित पद्धतीने देऊन घ्या. त्याचबरोबर एक साधारणतः 5-6 दिवसाच्या म्हणजे छाटणीनंतर पेस्टनंतर 5-6 दिवसांनी आपण त्या ठिकाणी चिलेटेड झिंक, आता लक्षात घ्या जर आपण माती परीक्षण केलं नसेल तर हा डोस जाणं नक्कीच गरजेचं असेल की जेणेकरून 24 तासामध्ये आपल्याला त्या झाडामध्ये मायक्रोन्युट्रिएंट अवेलेबल होणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चिलेटेड झिंक 500 ग्राम, 6% एडा फेरस तुम्हाला त्या ठिकाणी 500 ग्राम, चिलेटेड मॅग्नीज 250 ग्राम आणि मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो हा डोस आपण सकाळच्या वेळेला म्हणजे सर्वसाधारणपणे सकाळी 6-7च्या वेळेला जर देऊन घेतला तर आपल्याला नक्कीच घडामध्ये सुद्धा आपल्याला बदल त्या ठिकाणी दिसेल. त्याचबरोबर आपण फवारणी घेत असताना आपण पहिली फवारणी त्या ठिकाणी घेतो, कापशी अवस्थेला तुमच्या फवारण्या असतात, परंतु याच्यानंतर जो आपण शेंगदाणा स्टेज म्हणतो, त्या शेंगदाणा स्टेजला आपण त्या ठिकाणी बेरिऑन CPPO आपल्याला 200 मिली, M45 500 ग्राम ही पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. याच्यानंतर 2 ते 3 दिवसांनी तुम्हाला दुसरी फवारणी त्या ठिकाणी दिलेली राहते. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जर फुटवा आपला मागपुढे वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी व्यासपा आणि कुमान, आता इथून मागचं जो पावसाळी वातावरणामध्ये असेल किंवा पावसामध्ये आपण व्यासपाचं प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 70 ते 80 ml पर्यंत घेत होतो. परंतु जर आपल्याकडे पाऊस कमी असेल तर आपण नक्कीच व्यासपा त्या ठिकाणी 50च मिली त्या ठिकाणी घ्यायचे. 200 लिटर पाण्यासाठी 50 मिली तुम्हाला त्या ठिकाणी व्यासपा घ्यायचे, त्याच्यामध्ये कुमानेल 500 मिली ही फवारणी आपल्याला काढून घ्यायची. त्याचबरोबर आपण दुसरी फवारणी घेत असताना जर तुम्हाला प्लॉटमध्ये व्हिगर जास्त वाटत असेल किंवा आपल्याला डोळ निघताना फास्ट निघतोय, आता अशा वेळेस आपण फवारणी करणं तितकीच गरजेचे राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला पोटॅशियम मॉलिब्डेनम साधारणतः 200 लिटर पाण्यासाठी 60 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम, 6B 10 ppm आणि त्याच्यासोबत आंतरप्रवाही बुरशीनाशक आपण त्या ठिकाणी कर्जेटची फवारणी आपण त्या ठिकाणी करून घेणं गरजेची. आता ह्या दोन फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाच्या होत्या. त्याचबरोबर आपल्याला यारा कंपनीचं बड बिल्डर 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम, त्यासोबत आपल्याला प्रोस्टीन घ्यायचं आहे 500 मिली आणि त्यासोबत बुरशीनाशक आपल्याला Z78 500 ग्राम ही एक फवारणी आपल्याला काढून घ्यायची. आता ह्या फवारण्या झाल्यानंतर आपल्याला चौथी फवारणी सुद्धा देऊन घेणं गरजेचे राहील. चौथी फवारणी देत असताना आपण त्या ठिकाणी टॉपकॅल, लक्षात घ्या, कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममधला 11% तुम्हाला त्या ठिकाणी टॉपकॅल 500 मिली घ्यायचं आहे, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि त्यासोबत तुम्हाला ब्रासमोर 250 मिली आणि रिव्हर्स 160 मिली ही एक तिसरी फवारणी, चौथी फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घेणं गरजेचे राहील. या फवारण्या झाल्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये नक्कीच चांगला बदल त्या ठिकाणी दिसून येईल. याचबरोबर आपल्याला फवारण्या घेत असताना काळजी घेणं सुद्धा तितकीच गरजेची की आपण साधारणतः 1 एकर फवारणीसाठी आपल्याला 400 लिटर पाण्याचंच प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे किंवा 400 लिटर पाणी आपल्याला कव्हरेज चांगलं घेऊन त्या ठिकाणी फवारून घ्यायचं आहे. जर या पद्धतीने आपण फवारण्या केल्या तर नक्कीच कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आपण शेड्यूलच्या व्यतिरिक्त काही वेगळ्या फवारणी घेतलेल्या आहे?
नाही नाही, बाकी काही नाही, फक्त एक हात आपला नॉर्मल एक्स्ट्रा टाकेले.
एक्स्ट्रा टाकला होता. तो कशामुळे टाकला होता?
आजचा हातच गॅप आहे ना.
हा गॅप होता म्हणून तुम्ही मला कॉल केला, मग मी तुम्हाला सांगितलं.
तो फोन तो Z78 052 टाकला.
काय टाकला आज? 05234 आणि Z78.
हो.
बरोबर. आता लक्षात घ्या, याच रेग्युलेशन फवारण्या जर आपण घेतल्या तर नक्कीच आपला गोळीघड होण्याला त्या ठिकाणी म्हणजे जो गोळीघड होतो तो त्या ठिकाणी होणार नाही. या पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. परंतु याच सोबत कामकाज करताना तुम्हाला जे फवारणीचं नियोजन सांगितलं की आपण कव्हरेज मिळवणं तितकंच गरजेचं आहे. जर तुम्ही कव्हरेज घेऊन फवारण्या केल्या तर कुठलीही अडचण येणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपण 200 लिटर पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी दिलेलं असतं, परंतु एकरी प्रमाण आपल्याला त्या औषधाचं जाणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवातीपासूनच तुम्ही एकरी 400 लिटर पाण्याची फवारणी करा, वरतून औषधाचं जे पोग्यामध्ये औषध जातं ते औषध जाणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि याच्यामुळे तुम्हाला नक्कीच असा बदल तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसलाच पाहिजे आणि दिसूनच येईल. जर या पद्धतीने कामकाज केलं तर अडचण येणार नाही. आता याचबरोबर त्याचे आता बऱ्याच ठिकाणी आम्हाला त्याचा अनुभव आम्ही घेतला की सर्वसाधारणपणे 15 फेब्रुवारी ते साधारणतः 5 मार्चपर्यंत ज्या एप्रिल छाटणी ज्या ठिकाणी झाली, म्हणजे आपण जी खरडछाटणी म्हणतो ती ज्या ठिकाणी 15 फेब्रुवारी ते 5 मार्च पर्यंत ज्या ठिकाणी छाटण्या झाल्या त्या प्लॉटांना नक्कीच माल चांगले निघाले. परंतु त्याच्यानंतर जवळ 5 मार्च पासून ते 10 एप्रिल पर्यंत ज्या छाटण्या झाल्या त्या प्लॉटांना नक्कीच अडचणी आल्या. आता आपण जमिनीनुसार आपल्या टेम्परेचरमध्ये आपण गर्भधारणेसाठी जे आपल्याला अडचणी येतात त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही साधारणतः हा जो टेम्परेचरचा आपल्याकडे जो मे महिन्यामध्ये टेम्परेचर येतं म्हणजे तुमचं 6-7 पानांवरती आपली गर्भधारणा होते, परंतु अशा वेळेस जे टेम्परेचर आपल्या 40च्या वरती गेलेलं असतं अशा वेळेस आपल्याला गर्भधारणेला अडचण येते. पण ही अडचण फक्त तुमच्या मीडियम जमिनी असतील, मुरमाड जमिनी असतील, हलक्या जमिनी असतील अशा ठिकाणी जास्त जास्त येते. ज्या ठिकाणी पाणी लिचआउट जास्त प्रमाणात होऊन जातं, झाडाला पुरेसं सर्व मुळ्यांसाठी पाणी मिळत नाही, अशा वेळेस त्या ठिकाणी जास्त अडचण येते. आता त्याच्यानंतरच्या ज्या छाटण्या झाल्या किंवा ज्या 10, 12, 15 एप्रिल नंतरच्या ज्या छाटण्या झाल्या त्या छाटण्यांना सुद्धा माल त्या ठिकाणी चांगला निघतोय. म्हणजे आपण कदाचित आपल्याला बाकीचं माहिती नाही, परंतु माझ्या मते तरी आपल्याला कमीत कमी एप्रिल छाटणीचं नियोजन आपल्या जमिनीच्या प्रतवारीनुसार, पाण्यानुसार, हवामानानुसार आणि तापमानानुसार आपल्याला ते घेणं गरजेचे राहतील. इथून पुढे ही गोष्ट प्रत्येकाने समजून घ्या. बऱ्याच ठिकाणी अडचणी येत आहेत, द्राक्षामध्ये सुद्धा चांगले दिवस राहण्याचे चिन्ह आज दिसत आहे आणि याच पद्धतीने नियोजन जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केली तर कुठलाही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. अजूनही प्लॉटांच्या बुकिंग आपण शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव चालू ठेवलेलं आहे. बऱ्याच शेतकरी कॉल करतात की आम्हाला प्लॉट बुकिंग करायचे, परंतु हे सर्व कामकाज करताना आपण एप्रिल छाटणीचं नियोजन जर आपल्याकडे चांगलं नसेल तर आपल्याला सुरुवातीलाच मी दिलेलं नियोजन, त्याच्यामध्ये सॉइल टेस्टिंग असेल, बाकीचं मायक्रोन्युट्रिएंटचं नियोजन असेल, पाणी नियोजन असेल, हे सर्व करून घेणं आपल्यासाठी गरजेचं राहील. आता शेतकऱ्यांच्या आग्रहास्तवच आपण एक सर्वसाधारणपणे 15 ऑक्टोबरपर्यंत परत आपण बुकिंग त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तुमचा सांगली विभाग असेल, जतचा काही भाग असेल, जालन्याचा काही भाग असेल, अशा शेतकरी आजही बुकिंग करताय. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. काही अडचणी असतील तर विचारून घेत चला. त्याचबरोबर चॅनलला सर्वप्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.